स्वागतम. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. या निमित्ताने उपस्थित सर्व ग्रामस्थ, सोसायटीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सर्व बंधू आणि भगिनी यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी.
किती वेळ नाही तुम्ही टायमिंग हा चालेल. तिकडून या तुम्ही त्याच्यावर.
हा.
हे घ्या, इथे पूजा करा.
सात पंचावन्न आहे.
तिथेच थांबा ना, तिकडूनच थांबा.
या सुभाष या. अरे या म्हणलं इकडून येणार, इकडे येणार. या इकडे. काय सांगले का रे उज्ज्वल?
हो हो.
बोलून दे, चाल.
हवा आले.
अरे मी आहे ना. अरे पुढे या डॉक्टर इकडे या डॉक्टर.
दोघे हात लावा, दोघं.
एक साथ ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुडी, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळली खेळली ग वेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तोफ राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धर्म है सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब है प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे. एक साथ संविधान के लिए तैयार, संविधान शुरू करेंगे, शुरू कर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सर्व समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य बनविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निघार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिकृत सदाव्रत करीत. जय हिंद. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की.
दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं. सर्वांनी थांबून घ्यायचे आहे. आजपर्यंत पूर्ण आयुष्यभर सोसायटीमध्ये यांनी काम केलं असे आपले दत्तात्रय पालिवाल यांनी स्वइच्छेने त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी आता सेवानिवृत्त होण्याचा विचार केलेला आहे आणि त्यांना आपल्या संस्थेमार्फत सन्मानित करावं. त्या यानंतर आपले गुरुजी बोलताय या इकडे.
जमलेल्या सर्व नागरिकांना एक सांगू इच्छितो की दत्तात्रय नसतो पालिवाल यांनी आपल्या सोसायटीची जवळजवळ माझ्या अंदाजे पन्नास वर्ष सेवा केलेली आहे. पन्नास ते बावन्न वर्ष निश्चित सेवा केलेली आहे आणि अचानक त्यांच्या वयाच्या मानाने आणि काही अडचणीमुळे त्यांना आता ते शक्य नाही, त्याच्यामुळे त्यांनी होऊन स्वतःहून राजीनामा दिला. म्हणजे आम्हाला बोलायची पाळी आली नाही किंवा काही म्हटलं नाही. त्यांनी सांगितलं की बाबा माझ्याकडनं होत नाही आणि त्यांनी त्यांचा स्वतःचा राजीनामा दिला आणि त्यामुळे त्यांचा राहिलेला तीन महिन्याचा पगार आम्ही चेकद्वारे देण्याचं आज ठरवलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे की त्यांना एक कपड्याचा साधारणतः ड्रेस आणि त्यांचा तीन महिन्याचा पगाराचा चेक द्यायचं आता निश्चित केलेला आहे, तो देण्यात येईल.
मी संस्थेचे चेअरमन यांना विनंती करतो ते त्यांचा त्यांनी कपडे आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
आपण दिला
घ्या घ्या पण
कोणतरी.
बोलून
अमोल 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 भास्कर
फोटो काढतो शिवदे.
बंधूंनो, आपला गावातील कर्तव्यदक्ष सैनिक अमोल भास्कर यांनी संदीप भास्कर यांनी आपल्या गावामध्ये येणारे बाहेरून येणारे सैनिक
द्या द्या.
कर्मचारी यांना लोहारा यासाठी रात्री बेरात्री गाडी राहत नाही म्हणून तो करताना गाडी घेऊन त्यांच्या सेवेसाठी गाडी उपलब्ध करून दिली. त्यांचे मी लोहारा गावाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी संदीप बावस्कर यांचा सत्कार संस्थेच्या वतीनं
घे ना कोण मच्छिंदर घे.
हा मच्छिंद्र माळी संचालक यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
घे रे मच्छिंदर घे.
सर्व जे लोक देशाचं रक्षण करतात आणि त्यांना घरी येण्यासाठी बाहेरून
संदीप भाऊ सर.
मच्छिंद्र
दोन दोन दिवसांना चोवीस चोवीस तास, आठ एक तास बॉर्डरपासून यावं लागतं आणि घरी यायला गाडी राहत नाही. रात्री बेरात्री ते जळगाव पाचला पोहोचता, पण त्यांच्यासाठी सेवेसाठी यांनी गाडी उपलब्ध करून दिली. खरोखर धन्य धन्य ती माऊली, धन्य ते पिता की त्यांनी असा पुत्र जन्म झाला.
अरे.
या ठिकाणी सेवानिवृत्त दत्तात्रय दत्त पालिवाल यांनी आपल्या सेवे सेवे सोसायटीची सेवा पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ केला. त्यांचा सत्कार या ठिकाणी झाला आहे. मी भडके साहेबांना विनंती करतो, त्यांना संस्थेच्या वतीनं चेक प्रदान करण्यात यावा.
बडगे साहेब.
अरे कोणी या हो.
समोर पहा बाबा.
सर्वांनी चहा पाणी घेतल्याशिवाय जाऊ नये ही नम्र विनंती.